नमस्कार मित्रांनो, adhyatmikvivaranमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे ज्योतिषशास्त्रातील घरगुती उपाय. करून बघा, नक्की यश मिळेल. तर प्रथम गणेशाचं पूजन केल्यामुळे गणेशाची कृपादृष्टी आपल्यावर असते, तसेच मनोकामना पूर्ण होते. शरीर दुखत असल्यास गरम पाण्याने आंघोळ करावी, म्हणजे आराम मिळतो. तसेच पिंपळाच्या झाडाला रोज पाणी घालणं आवश्यक आहे. हस्तिदंत वा गणेशाच्या मोराचं पीस यश देईल. खोकला रोखण्यासाठी वारंवार आरशात बघावे. रिकाम्या पोटी घराबाहेर कधीही पडू नये. गणेशाला वाहिलेले लाल फूल आपल्याजवळ असावे, म्हणजे आपली सगळी कामं पूर्ण होतात. तसेच विवाहासंबंधी जर बोलणी करायची असेल तर ती शुक्रवारीच करावी. शुक्रवारी कोणतीही वस्तू दान केल्यास लक्ष्मी घरात येते व लक्ष्मीची प्राप्ती होते. घरात श्री गणेशाचं चित्र अशा ठिकाणी लावा की सगळ्यांना ते दिसेल व घरामध्ये सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होतील. तसेच उत्तम आणि महत्त्वाचं काम म्हणजे काय की आपण मूठभर काळे उडीद आपल्या अंगावरून उतरून वरून फेकावे, की जेणेकरून नजर लागली असेल तर पूर्णपणे उतरून जाईल. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.